सगळ्यात अभिमानाची गोष्ट म्हणजे आपले Chhatrapati Shivaji Maharaj. शिवाजी महाराजांचा उल्लेख यावा आणि उमराणीमध्ये असलेल्या प्रतापराव गुजरांचा उल्लेख येऊ नये असं होणार नाही, कारण आपल्या स्वराज्याचे पहिले सरसेनापती. तर त्यांच्याबद्दलचा काय इतिहास आहे सर?
ते पण एक आपल्या भूमीचं भाग्यच आहे. तर मी ते सांगण्यापूर्वी एक नादो मानवरांच्या एक दोन ओळी मी निश्चित म्हणेन चांगल्या, की या भुईने या मातीला दान द्यावे आणि या मातीतून नवे चैतन्य गावे.
नक्कीच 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 सर.
कोणती पुण्य बघा आली फळाला, जोंधळ्याला चांदणे लगडून जावे.
बरोबर.
म्हणजे ना की भूमी ही एवढी आहे की खरोखर याच्यातनं एक चैतन्य निर्माण झालेलं आहे. की जसं आपण देवी देवतांचा, साधू संतांचा इतिहास पाहिला तशी एक शूरवीरांची मालिका आहे की ज्यांनी तलवारीच्या टोकावरती या मातीच्या छातीवरती एक इतिहास लिहिला, अशी अनेक उदाहरणं त्याच्यामध्ये आहेत. तर त्यापैकी हे एक मोठा महासंग्राम या उमराणीच्या भूमीमध्ये झाला की छत्रपती शिवरायांचे पहिले सरसेनापती जे आहेत Prataprao Gujar, तर त्यांच्यात आणि आदिलशहाचा सरसेनापती बहलोल खान यांच्यामध्ये होतं.
हम्म. बर
बहलोल खान हा काबूलचा पठाण आहे होता, अतिशय त्यावेळचा ताकदवान आणि हे की अफजल खानापेक्षा पण दहा पटीनं ज्याच्यामध्ये ताकद होती असा तो खान होता.
बर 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 बर
तर त्या बहलोल खाना हा स्वराज्यावरती चाल करून येतो आहे असं समजल्यानंतर, की ही वार्ता समजल्यानंतर की छत्रपतींनी निरोप पाठवला सरसेनापती प्रतापराव गुजरला, आणि Prataprao Gujar त्यावेळी होते पन्हाळगडावरती होते.
बर बर
तर बहलोल खान हा विजापूरहून इथं कोट्टलगी उमराणीत येईपर्यंत की एवढ्या हालचाली झाल्या की एक अत्यंत वेगवान घोडदळ घेऊन Prataprao Gujar सरसेनापती हे उमराणीत दाखल झाले.
बर हे अंतर जास्त आहे सर, कोल्हापूरवरून उमराणे अंतर आहे ना, हे पन्नास पंचावन्न किलोमीटरचं अंतर आहे फार तर
जवळजवळ दोनशे किलोमीटर, हे अगदी पस्तीस चाळीस पन्नास किलोमीटर यांची सेना येईपर्यंत रायगडावरून पन्हाळगडाला निरोप मिळतो आणि पन्हाळगडावरून घोडदळाने एक निवडक मावळ्यासहित Prataprao Gujar उमराणीत दाखल झाले आणि त्यांनी केवळ दाखल झाले नाहीत, अतिशय युद्धकलेचा एक अत्युच्च नमुना ज्याला पाहिलं जातं की म्हणलं की खानाला अडवायचा तर कसा अडवायचा इथं, तर सगळ्यात पहिल्यांदा त्याचं पाणी तोडलं.
किलोमीटरचं अंतर येईपर्यंत Prataprao Gujar उमराणीत येतात. म्हणजे किती फास्ट ही प्रोसेस होत होती सर. बर हो. हा. हा.
पाणी जिथं उमराणीच्या त्या ओढ्या डोणेमध्ये जिथं पाण्याचे मोठे झरे होते तर त्या झऱ्याच्या ठिकाणी की ह्याने वेढा दिला आणि खानाचं पूर्ण पाणी तोडलं.
हा. हा. बर बर
आणि पाण्याची बाजू अडवून धरल्यामुळं की त्यावेळी उन्हाळ्याचे दिवस होते आणि पाणी आसपास कुठंच नाही मिळेना, पाणी खानाच्या सेनेला पाणी मिळेना, घोड्याला पाणी नाही, हत्तीला पाणी नाही, माणसाला पाणी नाही. आणि मग हत्ती पिसाळले, जनावरं व्याकुळ झाली, माणसं व्याकुळ झाली. मग त्यांनी मग हल्ला चढवला.
बर.
तर त्यावेळी एक चपळ घोडदळ आणि अतिशय हे झालेलं की त्वेषानं पूर्ण खानाची फौज कापून काढली. अनेक त्याच्यामध्ये माझ्या पुस्तकामध्ये कोण कोण लढत होते त्या अनेक योद्ध्यांची नावं आहेत.
बर बर त्यांचा उल्लेख आहे. बर.
आणि त्यांनी त्या खानाचे सैन्य अगदी जेरीस आणलं.
बर बर.
आणि त्यामुळे काय झालं की बहलोल खान म्हणला, अरे की आपण युद्धाला अजून म्हणजे गेलोच नाही, आपला प्रदेश एंट्री करायची आहे आणि त्यापूर्वीच आपल्यावरती अशी नामुष्की आली.
स्वराज्यात अजून एंट्री करायची आहे. <laughs> हा.
मग त्याला सुद्धा पाण्याची आवश्यकता होती आणि मग तो शरण गेला.
हो. बर.
आणि प्रतापराव गुजर यांना दातामध्ये तरण धरून, दाती तरण धरून म्हटलेलं आहे, बहलोल खानासारखा बलाढ्य सेनापती दातामध्ये तरण धरून हात पाठीवरती बांधून तो शरण गेला प्रतापराव गुजरांना.
बर बर. बर बर.
प्रतापराव गुजरांना खूप भारी वाटलं की ते खानासारखा मला शरण आला म्हणून हे केलं.
हां हां हां. हां हां.
आणि मग त्यांना फक्त एक क्षमा याचना केली की मी स्वराज्यावर पुन्हा चाल करून येणार नाही, मला सोडून द्या मग.
बर.
आणि काय त्यांच्या मनात आलं, प्रतापराव गुजर यांच्या सोडून दिलं.
बर.
त्यामुळे महाराज नाराज झाले की तुम्ही आमच्या परस्पर निर्णय घेतला आणि तुम्ही फितुरी केली वगैरे असं खूप रागावले, मला तोंड दाखवू नका तुम्ही असं महाराज म्हटल्यानंतर मग मग पुढं नंतर ही अतिशय याच्यामध्ये मग पुन्हा जे जे म्हणलं ना वेडात मराठे वीर दौडले सात, की हे जे गीत त्याच्यावर लिहिलं प्रतापराव गुजर यांच्यावरती, नंतर हे सात लोकांनीच त्या बहलोल खान पुन्हा इथनं सोडून दिल्यावर पुन्हा तो ताजातवाना झाला आणि पुन्हा कर्नाटकातून स्वराज्यावर चाल करून यायला लागला.
बर. हो. शत्रूला माफी नाही काय. बर. वीर दौडले सात. हां हां हां. बर बर. नेसरी. नेसरी मार्गे.
मग नेसरीच्या ज्या खिंडीमध्ये जे आहे तर तिथं बहलोल खानाच्या फौजेवरती यांनी हल्ला केला सात लोकांनी.
हां हां. बर बर.
मग यांचं जे जाय व्हायचं ते झालं, म्हणून ते वेडात दौडले वीर मराठे सात.
बर. वीर मराठा दौडले. पण प्रतापराव गुजरांनी एवढ्या प्रचंड अशा बलाढ्य खानाला जिथं जेरीस आणले ती भूमी म्हणजे उमराणी, ही आपली जतभूमी.
जिथं जेरीस आणले ती भूमी म्हणजे ही ही आपली उमराणीची भूमी. तो जो मोठा रणसंग्राम ज्याचा इतिहासामध्ये खूप आदरानं उल्लेख केला जातो, तो रणसंग्राम जो घडला ते आपल्या उमराणीच्या भूमीवरती घडला.
महत्वाचा असा. हो हो.
कोट्टलगी आणि उमराणीच्या मध्ये जे दोन एरिया आहेत तर त्या ठिकाणी झाला.
हा हा. आजही तिथं स्मारक आहेत.
आजही प्रतापराव गुजर यांच्या स्मरणार्थ एक छान स्मारक बांधलेलं आहे.
स्मारक आणि आजकाल सर ते चांगलं सुशोभित केलंय. खूप दुर्लक्षित होतं अजून थोडा हा दुर्लक्ष आणि.
सुशोभित करायचं आहे, दुर्लक्ष अजून पण झालेलं आहे, अजून पण करणं गरजेचं.